पोलीस स्टेशनला टार्गेट दिलेले आहे की जे व्हिजिटर्स येतात त्यांना एक चांगलं एक, एक फिडबॅक यायला पाहिजे की लोक वेटिंग करतात बसायला जागा नसते खूप वेळ वेटिंग करून निघून जातात त्यासाठी सगळ्या पोलीस स्टेशनला आम्ही वॉटर फिल्टर बसवले बसवले आर फिल्टर्स आहे आणि बसायला जागा बेंचेस वगैरे ते केलेले आहे तसेच ते मुद्देमाल तुम्ही कुठेही गेले ना पोलीस स्टेशनला गेले भरपूर गाडी पडून असतात फोर व्हीलर असतील टू व्हीलर असतील तुम्हाला वाटत नाही किंवा आतमध्ये जाऊ कुठं सगळ्याकडे कचरा पडू नये तर हे सगळं आम्ही एक मोहीम घेऊन नये सगळं निर्गती केलेले आहे बऱ्याचशा लोकांना जे गाडी द्यायचं होतं ते सगळं रिटर्न दिलेले आहे आणि ते जेवढं गाडी होतं ते आम्ही क्यू आर कोड केले तुम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तुम्ही बघू शकता की कोणचं गाडी प्रत्येक गाडीचं तिथं आहे रेकॉर्ड आहे आणि व्यवहार गाडी आहे ते सगळं निलाव करून रिटर्न सरकारला पैसे भरलेले आहे तसेच ते बाकी मुद्देमालचं रूम पण खूप खराब असतात दारू गुटखा हे सगळं जप्त करतात ते रूम खूप घाण वास येते तसेच दे पोलीस एक कर्मचारी बसायला जागा नसते तर हे सगळं आम्ही क्यू आर कोडनी सगळं मुद्देमाल मॅप केलेले आहे तिसरं आहे की आमचा टेक्नॉलॉजीचा वापर तर आता लॉ एनफोर्स म्हणून सुरू केले आहे जेणेकरून आम्हाला कुठं आता फेटल ऍक्सिडेंट झालं तर कुठं आम्हाला नाकाबद्दल करायचं आहे कुठं होत कुठे होतात एरियामध्ये जास्त चोरी होत आहेत पंढरपूरमध्ये आम्ही बघितले सर आणि बघितले की मोटर वाहने चोरी जास्त होत आहेत आणि फेटल एक्सिडेंट कोणतं हायवे मला होतात क्राईम मॅपिंग करून स्पेसिफिक टार्गेटेड पोलिसी म्हटलं तर हे टाईम मध्ये हे असं असं होतात तिथं आम्हाला पोलिसिंग जास्त ठेवायला लागेल गाडी पेट्रोलिंग ठेवायला लागेल नाईटला इथं रॉकडी चालू आहे तर ते गावमध्ये ठेवणे आणि ग्राम सुरक्षा जे रिटायर्ड पोलीस आहे सेवा न झालेल्या पोलीस आणि मिलिटरीवाले जे ऑलरेडी ट्रेन आहे त्यांना त्यांना आम्ही ग्राम सुरक्षा दलमध्ये घेऊन त्यांना ऍक्टिव्हेट केले जेणेकरून रात्री लोक ऍक्टिव्ह असतात तर, तर हे चोरी चोरी मोरी होणे घरपुडी होणे हे सगळं कमी झाले तसंच आता एक्झाम परीक्षा संपलेल्या लोक बाहेर जातात सुट्टीला जातात ते लोकांना आम्ही सांगितले की पोलीस स्टेशनला या त्याची यादी बनवले आणि ते त्यांच्या घरी एखादा पोलीस प्रत्येक दिवशी जाऊन येतात तर ते मला कुठेही घर खाली झालं तर ते चोर बघत असतात आणि तिथे घरपडी होतात ते सगळं मोहीम सुरू केलेले आहे तसंच आम्ही जे गुन्हेगारी कमी करण्यासाठी पहाट प्रोग्राम सुरू केलेले पार्जी समाजाचं खास करून ते वारंवार सर जेलमध्ये जातात त्यांना चक्रामध्ये फसलेले आहे तर अशी सर आदिवासी डिपार्टमेंट वतीने काही लोकांना रिक्षाचं वाटप झालं तर हे गुन्हेगारी आहे त्यांना आम्ही आरोपी दत्तक योजना केलेल्या गुन्हेगार करतात त्यांना कसं प्रबोधन करून त्यांना एक मुख्य प्रवाह मध्ये कसं आणायला पाहिजे हे सगळं आमचं प्रत्येक पोलीस स्टेशनला चालू आहे जेणेकरून त्यांना एक नवीन त्यांच्या सा मुलांसाठी अटलिस्ट आम्ही शिक्षणाचा प्रयत्न करतो त्यांच्यासाठी जे ऑपरेशन परिवर्तन ऑलरेडी होतात तर ते टेलर मशीन देणे जॉब फेअर हे सगळं चालू आहे जेणेकरून जे चोरी करणार आहे परत ते चोरी करायला नाही पाहिजे म्हणून ते जेल मधून जसं बाहेर सुटतात तर आम्हाला ते ऍप मध्ये पण दिसते की हे सर हे बाहेर सुटलेले आहे तर ते आमचा लोक त्यांना प्रबोधन फक्त प्रिव्हेंटिव्ह पण आहे तर ते एखादा तर सुधारलं नाही तर आम्ही बाकी गोष्टी पण केले की हदपारचा प्रस्ताव पाठवणे नंतर एनपीडीए करणे हे पण जे वारंवार केल्यानंतरही सुधारत नाही तर त्यांना आम्ही बाकी गोष्टी आमच्या पोलिसिंग मध्ये त्यांना केलेल्या आहेत आणि मृत्यू जे दूत म्हणून सुरू केलेले आहे जे प्रत्येक फेटल ऍक्सिडेंट होता त्यांना एक गोल्डन पिरियड असते तर ते गोल्डन पिरियड मध्ये त्यांना काही मदत भेटलं तर त्यांना कोणी आले मदत केले लोक समोर येत नाही कशाला की पोलीस परत आम्हाला साक्ष द्यायला लागते कोर्टात जायला लागते परत कागळ आणि विचारतात तरी असं लोकांना आम्ही तुमच्या मदत म्हणतो आणखी लोकांना ह्याच्यामध्ये आणायचं आहे की जे हायवे ढाबा असतील काही नर्सेस डॉक्टर्स असतात व्हॉलंटियर्स असतात फर्स्ट एड व्हॉलंटियर्स हे जे लोक आम्हाला मदत केले तर आम्ही त्यांना बक्षीस क्राईम मिटिंग मध्ये दे देतो खास करून आणि त्यांना त्यांना द्यायचं नाहीये तर ते आम्ही बाकी पंचांना घेऊ बाकी साक्षीदार असतात सीसीटीव्ही फुटेज असतात आमच्याकडे ते ते तसं तुमच्या माध्यमातून आम्हाला आहे की जास्त जास्त लोक मदत करावी असं नाही की तुम्हाला काही आमच्याकडून काही त्रास होणार या परत तुम्हाला केस मध्ये साक्ष द्यायला लागेल असं आम्ही उपक्रम केलेले आहे आणि ह्याचं लास्टमध्ये की शेतीचा खूप वाद आहे आता कलेक्टर साहेबांनी मिळून ते एक प्रोग्राम शेतकऱ्यांनी प्रेरणा अभियान जेणेकरून ते जे शेतीचा बांधाचा वाद आहे आणि वारंवार गुन्हेगार होतात आणि मोजणी नाही झाले बांधावरती रस, रस्ते रस्ते नाही आहे बांधावरती वाद आहे हे कलेक्टर साहेबांचं सा, कलेक्टर साहेबांनी आमचं सा दोघांचं तर सईने एक ऑर्डर काढलेली आहे जेणेकरून तहसीलदार एक नोडल ऑफिसर असतील जे जेवढं लोकं शेतकरींचा जे वाद आहे ते येऊन तहसीलदार ऑफिसमध्ये ते अर्ज द्यावे जेणेकरून तहसीलदार त्यांचं सुनावणी घेतील आणि नंतर म मंडल अधिकारी आणि आमचा पोलीस अधिकारी ते कमिटीमध्ये आहे आणि मंडल अधिकारी कुठं मोजणी करायचं आहे ते करून घेतील आणि कुठं पोलीस प्रोटेक्शन द्यायचं आहे तर ते आम्ही तिथं देऊन रस्ते मोकळे करून सात बारावरती घ्याय घ्यायचं एक मोहीम सुरू केलं आहे ह्याचं खास करून हे सगळं शंभर दिवसाचा प्रोग्राममध्ये आमचं प्रो हे चालू आहे आणि पंढरपूरचं पण आम्ही कलेक्टर साहेबांसोबत आता एचा वापर हे वारीमध्ये चैत्र वारीमध्ये किती लोक येतात त्यांचं क्राऊड मॅनेजमेंट कसं होईल आणि काही फीडबॅक सिस्टम पब्लिककडून यायचा वापर करून लोकांचा कस फीडबॅक घेऊ शकतात हे सगळं चालू सोलापुरातील एकमेव कुलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फॉर्म लागणारे सर्व प्रकारचे कुलर्स तेही असंख्य व्हरायटी मध्ये अवेलेबल आहे रूम कूलर डक्ट कूलर डेझर्ट कूलर इंडस्ट्रियल कूलर मिनी कूलर अवेलेबल आहेत पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट ची अफलातून ऑफर कोणताही कूलर घेण्याआधी शोरूम एकदा नक्की भेट द्या बेब्रीज कूलर आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ पद्मश्री अपार्टमेंट अवंतीनगर रोड सोलापूर